नमस्कार मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षा दोन हजार चौदामध्ये मराठी या घटकावर व्याकरणावर विचारलेले प्रश्न बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. ग्राह्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर त्याचे पर्याय दिलेले होते. एक नंबर त्याज्य, दोन स्वीकारार्ह, तीन गृहीत, चार घेण्यास योग्य. तर ग्राह्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तो त्याज्य, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर राहील. त्यानंतर छत्तीसावा प्रश्न, माधव भित्रा नाही या वाक्याचे अर्थ न बदलता होणारे होकारार्थी वाक्य कोणते? तर आपण पर्याय बघूया. पर्याय नंबर एक माधव भित्रा आहे, पर्याय नंबर दोन माधव शूर आहे, पर्याय नंबर तीन माधव शूर नाही असे नाही, तर पर्याय नंबर चार माधव भ्याड आहे. तर या वाक्याचा अर्थ न बदलता आपल्याला त्याचं उत्तर बघायचं आहे. तर बघा याचं जे उत्तर होईल ते पर्याय नंबर दोन माधव भित्रा नाही म्हणजे कसं आहे, माधव शूर आहे, म्हणजे त्याचा अर्थ बदलत नाही आणि वाक्य होकारार्थी पण होतं, माधव शूर आहे, पर्याय क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, पिसू या शब्दाचे योग्य अनेक वचन कोणते? अनेक वचन, पिसू हा एक वचन आहे आणि पिसूचे अनेक वचन पर्याय क्रमांक एक दिलेला होता पिसुवा, पर्याय क्रमांक दोन दिलं होतं पिसे, पर्याय क्रमांक तीन पिसवा आणि पर्याय क्रमांक चार पिसा. तर याचं अनेक वचन आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन पिसवा. अत्यंत साधे आणि सोपे प्रश्न विचारले होते. ते आपला जर व्यवस्थित अभ्यास असेल तर पैकीच्या पैकी मार्क आपल्याला मराठी या विषयात मिळतात. बघा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? सकर्मक म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्म असलं पाहिजे. तर आपण बघूया कर्म कोणत्या वाक्यामध्ये आहे. पहिलं वाक्य दिलं होतं मी रस्त्यात पडलो. आता कर्म कसं ओळखायचं? तर क्रियापदाला नारा किंवा नारी असं प्रत्यय प्रत्यय लावायचं आणि कोण असा प्रश्न विचारायचा. आता पडणारा कोण? तर मी, म्हणजे ती क्रिया जी आहे ती मी याच्यावरच झालेली आहे, म्हणून याच्यामध्ये कर्म आहे का? वेगळं कर्म पाहिजे होतं, क्रिया कशावर तरी घडली पाहिजे होती, तेव्हा आपल्याला कर्म सापडलं असतं. आता आरोही लाडू खाते, खाणारी कोण? आरोही. खाणारी कोण? आरोही. आणि खाते काय? तर लाडू, बरोबर. लाडूवर क्रिया घडत आहे म्हणून याच्यामध्ये कर्म आहे, म्हणून हे वाक्य सकर्मक आहे. म्हणून याचं जे उत्तर येते पर्याय क्रमांक दोन सकर्मक वाक्य ते आहे पर्याय क्रमांक दोन आरोही लाडू खाते. आपल्याला पुढे बघायचं सुद्धा काम नाही. बघा पुढे पुढचा प्रश्न, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर पर्याय एक खूप हाव असणे, पर्याय दोन महत्वाकांक्षा असणे, पर्याय तीन महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, पर्याय क्रमांक चार डोंगर व तिळाची तुलना करणे. तर याचं उत्तर मित्रांनो महत्व महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. सहज आणि सोपं उत्तर. प आता पुढचा प्रश्न, कोणी कोणास हसू नये या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? तर एकदम सोपं आहे मित्रांनो, कोणी हे जे सर्वनाम आहे याच्यामध्ये आलेलं, तर कोणी हे म्हणजे निश्चित सर्वनाम नाही, म्हणून हे अनिश्चित सर्वनाम आहे, म्हणून याचा जो पर्याय आहे ते पर्याय क्रमांक चार आहे उत्तर आहे अनिश्चित सर्वनाम. आता प्रश्न पुढचा, पुढीलपैकी गुण विशेषणाचे उदाहरण कोणते? तर बघा याच्यामध्ये गुण विशेषण कोणतं, याच्यामध्ये गुण दिलेला असतो, काळा गोरा हे गुण झाले, उंच बुटका हे आहे ते गुण. तर बघा प-, पहिला पर्याय दिलेला आहे सर्व मुली, सर्व मुली हे, यामध्ये काही गुण दाखवलेला नाही. खूप लोक यामध्ये पण काही कोणताही गुण आपल्याला दिसत नाही. पर्याय क्रमांक तिसरा बघा, काळा कुत्रा, काळा हा हा गुण आहे, तर हेच आपलं उत्तर होईल, पुढं बघायचंही काम नाही. आणि पर्याय क्रमांक चार आहे दोन्ही भाऊ, दो हे पण आपलं उत्तर नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, खूप थकल्यानंतर वासराला कशाची आठवण झाली? हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो कवितेवर विचारला गेला होता, कविता दिलेली होती आणि त्याच्यावर विचारला गेला, तरी याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक चार कळपाची आठवण झाली. यानंतरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. चालीरीती, चालीरीती, तर हा चालीरीती जो शब्द आहे मित्रांनो बघा, अं, लीला दुसरी वेलांटी आणि रला पहिली वेलांटी, चालीरीती हे आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसतं, चालीरीती. पुढीलपैकी अर्थाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द ओळखा. हे बघा, घमेंड, दोन गर्व, तीन डौलदारपणा आणि चार अहंता. बघा, घमेंड, गर्व आणि अहंता या तिन्हीचे अर्थ एकच होतात, फक्त हा डौलदारपणा हा याच्यामध्ये वेगळा आहे, म्हणून हे तीनही पर्याय आपले उत्तर असणार नाहीत. आणि हा, हा जो तिसरा पर्याय डौलदारपणा हेच आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन डौलदारपणा. कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? बघा, कोणालाही कळू न देता, साधा आणि सोपा प्रश्न बघा, बिन तक्रार म्हणजे तक्रार न करता, म्हणजे हे आपलं उत्तर नाही. बिन बोबाट, बोबाटा करणे म्हणजे सगळीकडे सांगत फिरणे आणि बिनबोभाट म्हणजे कोणालाही कळू न देता. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक दोन हेच उत्तर असेल. साधा आणि सोपा प्रश्न विचारला होता. असे साधे आणि सोपे प्रश्न आलेले आहेत मराठी या विषयावर. आपण पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतो. बँकेतील हिशोबात गडबड झाल्याचे मॅनेजरला कळाल्याने तेथील कारकुनाने डॅश डॅश योग्य वाक्प्रचार वापरून वाक्य पूर्ण करा. आता बँकेतील गडबड झाल्याने मॅनेजरला कळाल्याने तेथील कारकुनाने काय केलं असेल, तो निघून गेला असेल तिथून. तर त्या अर्थाची म्हण इथं कोणती आहे? वाक वाक्प्रचार कोणता आहे? तोंड घशी पडणे नाही होणार, तोंडात शेण घालणे नाही होणार, आणि तीन नंबरचं तोंड काळे करणे म्हणजे तो तिथून निघून गेला, बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन हेच आपलं उत्तर आहे. तोंडचे पाणी पडणे हे पण नाही होणार, तोंडचे पाणी पडणे म्हणजे हा. यानंतरचा प्रश्न बघा, तिने पतीला मोठ्या पानावर आंबोळ्या वाढल्या या वाक्यातील अधोरेखित अव्यय कोणत्या प्रकारचे आहे? बघा, एखादा शब्द त्याच्या वर, हे बघा झाडावर, झाडाखाली असे जर शब्द असेल, तो जोडून असेल तर तो शब्द योग्य अव्यय होतो. बघा, आपण हा शब्द लिहिला झाडावर, हा वर जो शब्द आहे तो झाडाला जोडून आलेला आहे म्हणून तो शब्दयोगी अव्यय आहे. तर त्याचा आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर होईल, शब्दयोगी अव्यय. यानंतरचा प्रश्न, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? तर बघा मित्रांनो, आपण जर भावाला, बहिणीला, आपल्या वडिलांना, आपल्या काकाला, आपल्या आजोबांना यांना जर आपण पत्र लिह लिहित असेल तर ते साहजिकच कौटुंबिक प-, पत्र असते. तर यामध्ये आपलं जे पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक तीन, कौटुंबिक पत्र. एकदम साधा आणि सोपा प्रश्न होता. छप्पनावा प्रश्न, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली परळी वैजनाथ येथे भरलेल्या एकाहत्तरव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर ह्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते द मा मिरासदार. पहिलं उत्तर आहे आपलं. यानंतर मराठी भाषेतील आद्य चरित्रकार चरित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? पर्याय होते चक्रधर स्वामी, दोन म्हाइंभट, तीन नागदेवाचार्य आणि चार औसा. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन म्हाइंभट. आणि पुढचा प्रश्न, पुल्लिंग पुढीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. आता पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी असे शब्द ओळखताना ओळखताना तो, ती, ते या शब्दांचा वापर करायचा. बघा, सुरुवातीला पुल्लिंगी तो आला म्हणजे पुल्लिंगी येणार. आपण ग्रंथ म्हणताना तो ग्रंथ असा म्हणतो, तो आला तर ते तो शब्द कोणता होईल? पुल्लिंगी. म्हणजे हा पहिलाच पर्याय आपला बरोबर राहील, तो ग्रंथ पुल्लिंगी. आता हे पर्याय कसे चुकीचे बघा. पोथी, ती पोथी, ती पोथी म्हणजे ते स्त्रीलिंगी झालं. ते पुस्तक, ते पुस्तक म्हटल्यावर ते नपुसकलिंगी. ती वही ते स्त्रीलिंगी. आपल्याला पुल्लिंगी विचारलाय. तो ग्रंथ, आता तो जर तो आलाय म्हटल्याच्या नंतर कोणता होईल? पुल्लिंगी. तर हाच जो पहिला पर्याय तोच आपला बरोबर असेल. यानंतरचा प्रश्न, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय? तर केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव आहे प्र के अत्रे. तर हे आपल्याला पाठ करावे लागेल मित्रांनो. बरेचसे लेखक आहेत आणि ते त्यांचे टोपण नाव वेगवेगळे आहेत, हे आपल्याला पाठच करावं लागेल. पुढीलपैकी कोणता वर्ग कठोर वर्ण आहे? तर बघा कोणता वर्ग आहे, तर प, प हा वर्ग जो आहे तो कठोर वर्ग आहे. ब हा मृदू वर्ग आहे, भ पण मृदू वर्ग आहे, ध ध पण मृदू वर्ग आहे. त्यापैकी फक्त प हाच जो आहे तो कठोर वर्ग आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. असेच असेच नवनवीन व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.